हिमालयातून निकाल मिळाला आहे तर मोठा ताफा घेऊन जे आहे ते आंतरवाली सराटीच्या दिशेने निघाले मात्र तिथल्या ज्या ग्रामस्थांचं आहे ते त्यांना रोज असते आपल्याला बघायला मिळते कारण त्यांनी आता त्या ठिकाणी उपोषण करून कारण त्या उपोषणाचा आणि आंदोलनाचा आता ग्रामस्थांना सुद्धा त्रास होऊ लागला आहे त्रास होणं साहजिकच आहे आणि मला वाटतंय आंदोलनं झाली पाहिजेत आंदोलनाचं स्थळ वेळ ह्या गोष्टी निवडायला वगैरे सगळा अधिकार आहे पण रितसर मार्गाने व्हावं कुठल्या माणसांवरती त्याचं प्रेशर होऊ नये कुठल्या माणसांची घुसमट होऊ नये हे प्रशासनाकडून अपेक्षित असतं आंदोलनं तर झालीच पाहिजेत आपली आंदोलन आपले हक्का अधिकार मागण्यासाठी तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिलेला आहे परंतु तो त्या अधिकाराचा आपण खूप गैरफायदा घेऊन माणसांचं जीवन जीणं पण हराम होऊ नये या पण गोष्टी आहेत मला सांगायचं नाही काळ फासणं हे योग्यच नाहीये आणि उच्च शिक्षित माणसाच्या तोंडाला तर फासणं अजिबात योग्य नाहीये पण मला वाटतं त्यांचं आता काही लोकलचे त्यांचे इश्यू आहेत त्यांच्या कमिटी मधल्या लोकांच्या बाबतीत अशा घटना घडतायत मला वाटतं बऱ्याच गोष्टी याच्या बिहाइंड कर्टन खूप काही गोष्टी घडत असणार आहेत शासनाने यामध्ये लक्ष घालावं गृह विभागाने यामध्ये लक्ष घालावं नाहीतर आज तोंडाला काळ फासलंय उद्या अजून काही अनुचित प्रकार घडू नये या लोकांकडून कारण आताची जी त्यांची वाटचाल आहे बिहेव आहे ते मला वाटतंय खूप काहीतरी त्यांच्यामध्ये आतमध्ये घुसमट आहे तेव्हाच अशा घटना घडत आहेत आरक्षण देण्याची आहे काय मागणी करतात हे मला मलाच कळलेलं नाही आतापर्यंत म्हणजे काय किती प्रत्येक आंदोलनात त्यांची मागणी वेगळी असते आणि ती इन लॉजिकल अतार्किक जी गोष्ट कधीच होणार नाही अशा गोष्टींची त्या मागणी करतात कोण सल्लागार आहे त्यांचं मला कळत नाही पण ह्या मागण्या आणि मला वाटतं हे बघा ह्या आरक्षणाच्या नावाखाली इथं काहीतरी प्रचंड पॉलिटिकल त्यांचा अजेंडा आहे आरक्षणाची मागणी करायची लोकांना भावनिक करायचं मिसगाईड करायचं तरुणांना मिसगाईड करायचं तरुणांना दाखवायचं एक आणि यांच्या कृती मात्र पूर्णतः वेगळ्या आहेत याच्या पाठीमाग खूप मोठं राजकीय षड्यंत्र आहे कारण लोकसभेला त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे त्यामुळे मला ह्या गोष्टीमध्ये काही एवढं हे नाही वाटत कोण असू आता कोण ते आता, आता जनतेला आहे ना ते कोणाच्या बाजूने बोलतात कोणाचा प्रचार करतात कोणासाठी काम करतात हे मी इथं सांगण्यापेक्षा जनतेला माहिती आहे पूर्ण माहिती आहे इथल्या लोकांना भियांक पाटील असं म्हणत होते की जजमेंट आहे हे चालले म्हणजे मराठी विरोधात

आपण कुणबीच्या नोंदी काढून आपण ओबीसी मध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहोत हे हे आहे हे, काय खूप अवघड गोष्टी आहेत महाराष्ट्रामध्ये जे काय ते मागणी करतायत नाटक असं म्हणतात की थोडा थमापूर आहे ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर राहा